नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा 1 रुपयामध्ये भरण्याची जी काही लास्ट डेट होती ती लास्ट डेट आता एक्सटेंड करण्यात आली, म्हणजे वाढवण्यात आली. आणि ती किती वाढवण्यात आली, का वाढवण्यात आली, याच्यातनं काय फायदा शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचा बटन देखील ऑन करा, म्हणजेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला नक्की मिळत असतील. राज्यामध्ये जे काही सरकार आहे आता शिंदे सरकारांनी खूप काही योजना आणल्या. आता जाता जाता 2 महिने आहेत, 2 महिन्यामध्ये खूप काही योजनांचा घोषणा करून द्यायची आणि ते पास हो, ते पुढे अंमलात येवो ना येवो काही घेणं देणं नाही. मतपेढी वाढवण्यासाठी या सगळ्या गोष्टी करण्यात येतात, या आता आपल्या सगळ्यांना देखील माहिती झालं. आणि अशातच एक महत्त्वाची योजना म्हणजेच माझी लाडकी बहीण योजना आणली आणि या लाडकी बहीण योजनेमध्ये सगळे जे काही जनमत होतं, जे काही जनता होती ती बिझी झाली कागदोपत्र जमवण्यामध्ये आणि जे काही सर्व्हिस सेंटर होते, CSC centre होते, हे सगळे सेतू विकास या सगळ्या गोष्टी ते बिझी झाले, बँका अक्षरशः बिझी झाले आणि या सगळ्यांमध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा हा भरला गेला नाही. मागच्या वेळेसचा जर अंदाज घेतला तर यावेळेस देखील अजून 50% पीक विमा हा भरलेला नाही आहे आणि म्हणून शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला नको, शेतकऱ्यांनी कुठेतरी ओरड आणायला नको, म्हणूनच आता शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी मुदतवाढ दिली आहे. ती मुदतवाढ आता 31 जुलैपर्यंत देण्यात आली आहे, म्हणजेच अजून 15 दिवस आपल्याकडे आहेत. या 15 दिवसांमध्ये 1 रुपयामध्ये पीक विमा भरायचा आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा भरून आपल्याला कमीत म्हणजे 1 रुपये 100 रुपये जरी खर्च झाले तरी भरून टाका, कारण की आले तर आले, नाही आले तर सरकारला देणगी म्हणून आपण देऊन टाकले असं समजून आपण करून टाकू, कारण की सरकार काय, सरकारला नेहमीच पैसा कमी पडतो. या सो आपल्याला त्याच्यात काही जायचं नाही. सो या सगळ्या गोष्टींमुळे आता आपली जी काही डेट होती ती डेट एक्सटेंड झाली आणि 31 जुलैपर्यंत आपल्याला मुदतवाढ मिळाली आहे. याच महत्त्वाच्या अपडेटसाठी लाईक करून द्या, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.